मी राजरतन कांबळे, भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस. आज या ठिकाणी भीमशक्तीच्या वतीनं आम्ही एक दोन मुद्दे घेऊन या ठिकाणी बसलो आहे. नागठाणे येथील 14 702/1 अ/1 हा सरकारी मंजूर 14 भूखंड आहेत. या लोकांना हे भूखंड जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केले, त्या ठिकाणी लोक राहतात. आणि गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही हे भूखंड मोजणी ग्रामपंचायतीच्या वतीनं मागणी केली होती, परंतु मोजणी आली, परंतु ह्या 14 भूखंड लाभार्थ्यांना त्यांना त्या आपल्या भूखंडाच्या खुणा व्यवस्थित देता न आल्यामुळं ही मोजणी विस्कळीत झाली, म्हणजे ती मोजणी करेक्ट होऊ शकली नाही. आणि आम्हाला परत भूखंड अधिकारी भूमापन अधिकाऱ्यांनी सांगितलं की पुन्हा तुम्ही सीमांकन करून घ्या एक प्रायव्हेट सर्वेअरकडून आणि नंतर आम्ही मोजणी करून त्या लेआउटनुसार मोजणी आम्ही करतो आणि तहसीलदाराकडे सातबाऱ्यासाठी मागणीसाठी आम्ही ती मोजणीचा लेआउट देतो. परंतु ही गरीब लोक आहेत, पाठीमागंच आता मोजणी केली, त्याचे 18,000 रुपये भरलेत आहे मोजण्या, पण ती मोजणी करेक्ट झाली नाही. त्यामुळं आम्ही एक जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की भूमी अभिलेख अधिकारी आणि तहसीलदार यांना ह्या विषयासाठी हे आमरण उपोषण आहे नागठाणे येथील 14 भूखंडाचं, या विषयासाठी भूमी अभिलेख सातारा आणि तहसीलदार सातारा यांना आपल्या समोरासमोर बोलवून चर्चा व्हावी आणि त्याप्रमाणे सूचना त्यांना कराव्यात, ही आम्ही एक जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो. तसेच आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही एक धरणे आंदोलन या ठिकाणी संजय गांधी निराधार व श्रावण बाळ निराधार या लोकांसाठी धरणे आंदोलन केले. पाठीमागं 2 वेळा आम्ही अशीच उपोषण आंदोलन केली होती. आम्ही प्रत्येक वेळेस शासनाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत, जिल्हाधिकाऱ्यामार्फत विनंती केली होती की या लोकांचं महिन्याची महिन्याला लाभ यांना पाठवून द्या. तरी आता 3 महिने झालं या लोकांना, संजय गांधी निराधार लोकांना याचा लाभ मिळाला नाही. ही लोक वाट पाहत बसल्यात, त्यांना औषधाचा खर्च असतो, अनेक समस्या त्यांना असतात. यासाठी आम्ही काय मागणी करतो की तात्काळ यांचं अनुदान 3 महिन्याचं शासनाने त्यांना द्यावं आणि महिन्याची महिन्याला हे अनुदान त्यांना मिळावं. तसेच दुसरा एक विषय आहे या संजय गांधीमधला की त्या लोकांच्या जी अटी अशा शिथिल कराव्या, जी अटी 21,000च्या उत्पन्नाची जी अट आहे, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या लाभार्थ्यांना 2.5 लाखापर्यंत उत्पन्नाची अट आणि जी बिचारी गरीब निराधार आहेत, भूमिहीन आहेत, अशा व्यक्तींना 21,000ची अट लावली शासनानं, हे चुकीचं आहे आणि हा अन्याय आहे. त्यामुळे हा अट शिथिल करून त्यांना 50,000ची उत्पन्नाची अट ठेवावी आणि त्यांचा 21,000वरून 50,000 उत्पन्न करावं, ही सुद्धा आम्ही मागणी करतो या उपोषणाच्याद्वारे. आणि पुन्हा आणि मागणी करतोय याच्याविषयी, त्यांना 1,500 अनुदान मिळतंय, त्या अनुदान 1,500वरून 2100 रुपये अनुदान परत त्यांना केलं जावं, ही जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या मागण्या आम्ही विनंती करतोय जिल्हाधिकारी साहेबांना. जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही या संजय गांधी निराधार लोकांच्या वतीने विनंती तुम्हाला करतोय, तुम्ही आमचा हा विषय, आमच्या ह्या मागण्या तात्काळ शासनाला कळवाव्या, मुख्यमंत्री यांना कळवाव्यात, हीच आमची विनंती आपल्याला राहील आणि यासाठी आम्ही हे आंदोलन या ठिकाणी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा राजरतन कांबळे आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
खंडोळे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.